नमस्कार मंडळी, तर भाजलेले शेंगदाणे फुटाणे खायला कोणाला नाही आवडत? तर सगळ्यांनाच मधल्या वेळेत थोडा टाइमपास म्हणून भाजलेले शेंगदाणे आणि फुटाणे खायला आवडतं. तर हे शेंगदाणे आपण भट्टीवरून आणतो विकत, पण सेम अगदी कमीत कमी वेळात भट्टीसारखे भाजलेले शेंगदाणे आपण घरच्या घरी बनवू शकतो, तेही अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने. फक्त कुकरला एक शिट्टी करायची आहे, अगदी 5 ते 10 मिनिटात आपण हे शेंगदाणे बनवू शकतो. तर इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेत आपण, पोहे वगैरे बनवण्यासाठी जे शेंगदाणे वापरतो तेच घेतलेत, निवडून घ्यायचे, खराब शेंगदाणे असतात. तर आता हे एक वाटी शेंगदाणे कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचं आहे. शेंगदाणे किती प्रमाणात घेतलं त्या प्रमाणात तुम्ही पाणी कमी जास्त करू शकतात. 1 ते 1.5 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्यात मीठ अगदी व्यवस्थित असं विरघळलं गेलं पाहिजे. तर इथे आता व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी. आणि त्यानंतर आता कुकरचं झाकण बंद करून हाय फ्लेमवर आपल्याला फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. तर इथे आता एक शिट्टी झाल्यानंतर गॅस बंद केला आहे मी. थोडी वाफ तशीच राहू द्यायची, लगेच कुकर नाही उघडायचा आपल्याला. त्यानंतर थोडासा गार झाला की त्यानंतर मधली हवा काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता कुकरचं झाकण उघडून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपण फक्त एकच शिट्टी केली आहे. एका शिट्टीमध्ये हे शेंगदाणे मस्त असे शिजतात. आणि त्यानंतर आता हे शिजवून घेतलेले शेंगदाणे आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर आपण तळण काढण्यासाठी जी चाळणी वापरतो तीही वापरू शकतात, किसणीही वापरू शकतात. फक्त पाणी निथळून घ्यायचे आपल्याला. तर इथे आता मी एका मोठ्या चाळणीमध्ये हे शेंगदाणे काढून घेतले, व्यवस्थित निथळून घ्यायचे. त्यानंतर एक सुती कपडा घ्यायचा आहे, त्यावर हे शेंगदाणे मस्त असे पसरवून द्यायचे आहेत. 30 ते 40 मिनिट आपल्याला हे शेंगदाणे असेच पसरवून घ्यायचे, छान कोरडे करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही 1 तासही पसरवू शकतात, पण अर्धा तासातही छान असे हे कोरडे होतात. हे बघा मस्त असे शिजलेले आहेत. तर अर्ध्या तासानंतर आता इथे तुम्ही बघू शकता शेंगदाणे मस्त असे कोरडे झाले आहेत. त्यानंतर इथे मी लोखंडी कढई घेतली आहे. तुमच्याकडे जर पसरट बुडाची कढई असेल तीही तुम्ही घेऊ शकतात, पण माझ्याकडे आता अशीच लोखंडी कढई आहे, तीच मी वापरते. कढई अगदी व्यवस्थित तापली की त्यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला मीठ टाकायचे, बारीक मीठ. इतर वेळेस आपण जेव्हा भट्टीसारखे शेंगदाणे भाजतो भरपूर असं मीठ वापरलं जातं, पण या पद्धतीमध्ये अगदी कमीत कमी मिठामध्ये आपण हे शेंगदाणे भाजणार आहोत. तर इथे आता मीठ अगदी व्यवस्थित असं पसरवून छान गरम झालं की त्यानंतर अगदी 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आपल्याला त्या मिठामध्ये, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता पाणी टाकून झाल्यावर हे मीठ जसं जसं तापेल तसं तसं ते कढईला छान असं चिपकेल, असं व्यवस्थित पसरवत राहायचं आहे.
अगदी साधी सोपी पद्धत आहे ही. अगदी कमीत कमी मिठाचा वापर करून आपण छान भट्टीसारखे हे कुरकुरीत असे खारे शेंगदाणे बनवणार आहोत. खूप जास्त मिठाचा वापरही आपण यामध्ये केलेला नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जसं जसं हे मीठ आता कोरडं होतं आहे तसं तसं छान कढईला चिपकतं आहे. त्यानंतरही थोडासा पाण्याचा शिपका मी मारून घेतला आजूबाजूने आणि मीठ अशा प्रकारे छान असं चिपकवून घ्यायचं आहे कढईला. तर इथे तुम्ही बघू शकतात आता मीठ अगदी छान असं चिपकलेलं आहे. आणि त्यानंतर आता हे मीठ कोरडं झालं की त्यानंतर आपण सुकवून घेतलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. आणि आता उलटणीने अगदी अलगद आपल्याला हे मिक्स करत राहायचे, चाळत राहायचे आहेत. जर जास्त जोर लावून चाळायला गेले की खालचं मीठ हे निघू शकतं, त्यामुळे अगदी अलगद हे मिक्स करायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय ठेवायची, मीडियम करायची, लो करायची, त्यानंतर हाय ठेवायची. अशा प्रकारे तुम्ही गॅस कमी जास्त करून हे शेंगदाणे मस्त असे कुरकुरीत भाजून घेऊ शकतात. अगदी कमीत कमी वेळात आपण हे शेंगदाणे भाजून घेऊ शकतो. मिक्स करताना थोडंफार मीठ निघू शकतं, पण इथे तुम्ही बघू शकता थोडंसं निघालेलं आहे आणि बाकीचं मीठ तसंच चिपकलेलं आहे. अशा पद्धतीने आपण अगदी झटपट असे हे शेंगदाणे मस्त असे भाजून घेतले. तुम्ही बघू शकतात वरची साल अगदी मस्त निघते आणि आतमध्येही शेंगदाणा छान असा भाजला गेला आहे. तर या स्टेजला आता मी गॅस बंद केला आहे. थोडं मिक्स करत राहायचं आहे, मीठ गरम आहे. तर इथे आता भाजलेले शेंगदाणे मी एका डिशमध्ये ओतून घेतले. त्यानंतर थोडंफार जे मीठ आलेलं असतं ते वेगळं करून हे शेंगदाणे एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात अगदी खूप काही मेहनत न करता साध्या सोप्या पद्धतीने कमीत कमी मिठाचा वापर करून आपण छान भट्टीसारखे खारे शेंगदाणे बनवलेले आहेत. अगदी छान कुरकुरीत असे हे शेंगदाणे तयार झालेत. तर या पद्धतीने तुम्हीही हे खारे शेंगदाणे नक्की ट्राय करून बघा. नेहमी नेहमी बाहेरून विकत आणण्यापेक्षा अशा प्रकारे तुम्ही एकदा घरी हे खारे शेंगदाणे बनवून बघा. बघा घरातल्या सगळ्या व्यक्तींना आवडतील आणि अगदी छान असे कुरकुरीत हे शेंगदाणे तयार होतात. तर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल एक लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.